अ, मंत्रोच्चार केल्यामुळं सोयाबीनचं पीक वाढतं असा एक अशास्त्रीय दावा नुकताच करण्यात आलेला आहे. वसंतराव नाईक प्रतिष्ठान आणि वनराई फाउंडेशन यांच्यामार्फत अ, प्रयोगशील शेतकरी नावाचा जो पुरस्कार दिला गेला सेवा सदनच्या अध्यक्षांना आणि त्यांनी असा दावा केला की त्यांनी असा एक प्रयोग केलेला आहे की ज्याच्यामध्ये अ, काही संस्कार केले अ, कशावर? सोयाबीनच्या पिकावर आणि मंत्रोच्चार केल्यामुळं सोयाबीनच्या पिकामध्ये वाढ झालेली आहे. खरं तर असं हा दावा एकदम अशास्त्रीय आहे. याला काही तशा पद्धतीचा आधार नाही आहे ज्या पद्धतीचे दावे केले जातात. खरं तर ह्या दाव्यामुळं आणि त्याच्या प्रचार प्रसारामुळं अ, शेतकरी यांची दिशाभूल होऊ शकते अ, आणि खरं तर अ, भारतामध्ये जागतिक पातळीवरचं सोयाबीनचं उत्पन्न किती होतं आहे आणि अ, सर्वात जास्त सोयाबीन उत निर्माण करणारे जे देश आहेत, ब्राझीलसारखे, अजून कोणी वेगळे देश आहेत, अ, तर तिथं असा काही प्रयोग केला जातो आहे का? खरं तर अ, स सोयाबीनच्या पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये जर वाढ करायची असेल तर काय पद्धतीने अ, निकष असले पाहिजे, अ, ते सोडून असे अशास्त्रीय प्रयोग शेतकऱ्यांना करायला लावणं ही सर्व शेतकऱ्यांची दिशाभूल आहे. हे ह्याच्याबद्दल अ, तज्ज्ञांनी खुलासा करावा अशी महाराष्ट्र अनिसतर्फे आम्ही मागणी करत आहोत.